मथुरेच्या बाजाराला राधा निघाली थाटात, अन मथुरेच्या बाजाराला अन राधा निघाली थाटात, निघाली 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 थाटात, कान्हा उभा आहे वाटेत, अन निघाली थाटात, कान्हा उभा आहे वाटेत, निघाली थाटात, कान्हा उभा आहे थाट वाटेत, कान्हा उभा आहे वाटेत. नटून थटून अन सकाळच्या पहारी, अन नटून थटून अन सकाळच्या पहारी, मथुरेला जाण्याची केली हो तयारी, अन मथुरेला जाण्याची केली हो तयारी. अन सर्व गवळणी कशा थाटात निघाल्या, कशा थाटात निघाल्या, थाटात निघाल्या, कान्हा उभा आहे वाटेत, निघाल्या थाटात, कान्हा उभा आहे वाटेत, आणि निघाल्या थाटात, कान्हा उभा आहे वाटेत. मथुरेच्या बाजारी राधा निघाली थाटात, निघाली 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 थाटात, कान्हा उभा आहे वाटेत, निघाली थाटात, कान्हा उभा आहे वाटेत. दही दूध लोणी माठात भरुनी, अन दही दूध लोणी माठात भरुनी, अन मध्येच कान्हा येऊनी आडवा होऊनी, मध्येच कान्हा येऊनी आडवा होऊनी, फोडू का मठ म्हणतो, अन फोडू का मठ म्हणतो, खडा धरून बोटात, खडा धरून बोटात, खडा धरून बोटात, अन कान्हा उभा आहे वाटेत, खडा धरून बोटात, कान्हा उभा आहे वाटेत. मथुरेच्या बाजाराला राधा निघाली थट, राधा निघाली थाटात, निघाली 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 थाटात, अन कान्हा उभा आहे वाटेत, निघाली थाटात, कान्हा उभा आहे वाटेत, निघाली थाटात, कान्हा उभा आहे वाटेत. आता बाई राधेला सुचेना काही, आता बाई राधेला सुचेना काही, साऱ्या गवळणी गेल्या घाबरुनी, साऱ्या गवळणी गेल्या घाबरून, ही सरवर धावूनी, सरवर धावूनी, आता काय करायचं, आता काय करायचं, कान्हा उभा आहे वाटेत, आता काय करायचं, कान्हा उभा आहे वाटेत. मथुरेच्या बाजाराला राधा निघाली थाटात, अन निघाली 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 थाटात अन कान्हा उभा आहे वाटेत. अन निघाली थाटात अन कान्हा उभा आहे वाटेत. अन निघाली थाटात, कान्हा उभा आहे वाटेत. निघाली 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 थाटात, कान्हा उभा आहे वाटेत.